नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी, अर्थव्यवस्था मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्पाचे महत्त्व तर आहेच, परंतु सर्वसामान्याच्या खिशामध्ये जास्तीचे पैसे येतील अशी जनतेला या माध्यमातून अपेक्षा आहे. परंतु खास करून यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बघितले तर या अर्थसंकल्पातून कर्मचाऱ्यांना खूप मोठ्या अपेक्षा आहेत. यामागील कारण जर आपण बघितले तर बऱ्याच दिवसापासून फिटमेंट फॅक्टर घडवण्याची मागणी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आगामी अर्थसंकल्प हा मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प असणार असून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ करण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. संकल्प हा मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प असणार असून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ करण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. फिटमेंट फॅक्टर वाढवून आठवा वेतन आयोग आणण्याची मागणी केंद्रीय कर्मचाऱ्याकडून अनेक दिवसापासून केली जात आहे. जर सरकारने याबाबतीत काही निर्णय घेतला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार असून वाढत्या महागाईचा सामना करण्यास त्यांना मदत होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे नेमके काय? तर फिटमेंट फॅक्टर हे एक असं सूत्र आहे ज्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन ठरत असते. या आधारे महागाई भत्ता आणि इतर भत्ते देखील ठरवले जात असतात. फिटमेंट फॅक्टर जर वाढला तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आपोआप वाढतो. जर आपण फिटमेंट फॅक्टरच्या बाबतीत बघितले तर यामध्ये शेवटची वाढ 2016मध्ये करण्यात आली होती व त्यानंतर किमान मूळ वेतन 6,000 रुपयावरून तब्बल 18,000 रुपये करण्यात आलं होतं. आता जर त्यामध्ये वाढ केली तर किमान मूळ वेतन 18,000 रुपये 26,000 रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ होईल आणि किती होणार पगारात वाढ, तर फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये 26,000 रुपयेपर्यंत वाढू शकते. म्हणजे यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये थेटपणे 8,000 रुपयाची वाढ होणे शक्य आहे आणि महागाई भत्ता देखील वाढेल. मूळ पगारात जर वाढ झाली तर महागाई भत्ता देखील आपोआप वाढतो. सध्या महागाई भत्ता म्हणजे DA मूळ वेतनाच्या 53% इतका आहे. जर मूळ वेतन 26,000 रुपये झालं तर महागाई भत्ता देखील त्याच प्रमाणात वाढेल. महागाई भत्ता वाढीचा कालावधी बघितला तर वर्षातून दोनदा म्हणजेच 1 जानेवारी आणि 1 जुलै रोजी त्यामध्ये वाढ केली जात असते. महागाई भत्ता म्हणजे DA वाढ केव्हाही जाहीर केली जाऊ शकते, परंतु त्याची वाढ ही 1 जानेवारी ते 1 जुलैपर्यंत पासून लागू केली जाते. या सगळ्या गोष्टीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु आता या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकार याबाबत काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.